प्रत्येकाला आयुष्यामध्ये पैशाची चणचण भासत असते आणि आपल्याला असं सारखं वाटत असतं की माझ्याच आयुष्यामध्ये पैशाची चणचण का भासत असते, अशा सगळ्या गोष्टी होत असतात. पण आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की परिश्रम केलंस तरच त्याचा फळ आपल्याला मिळत असतं. आयते आपण जर घरी बसलं आणि आपण फक्त पूजा करत राहिलं तर त्याच्याने काहीच होत नाही. त्यासोबत आपल्याला जे सेवा आहे तेही करायचं आहे, आपली पूजा आहे तीही आपल्याला करायची आहे सेवा, आणि त्यासोबत आपल्याला आपलं जे कर्तव्य आहे, जे परिश्रम आहे ते सुद्धा आपल्याला करायचं आहे, जेणेकरून की अपेक्षित फळ आपल्याला मिळो, आपल्यावरती आई लक्ष्मीचा आशीर्वाद असो. आपण फक्त मेहनत केली तरी काय होणार नाही आहे, कारण कुठे ना कुठं त्याला अध्यात्माची साथ असणे गरजेचं आहे. आणि त्यासोबत फक्त आपण अध्यात्म केलं तर तेही काही होणार नाही, ते कारण त्यासोबत मेहनत कर्माची साथ असणंही गरजेचं आहे. त्यामुळे दोन्ही गोष्टी आपल्याला करायचं आहे. तर नेमकं आपल्याला काय करायचं आहे की आई लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी त्यामध्ये मी तुम्हाला एक छोटी जे कवडे आहे कवड्याची मी सेवा तुम्हाला सांगणार आहे, कारण की आई लक्ष्मीला कवडी हे प्रिय आहेत, अतिप्रिय आहेत. म्हणूनच दिवाळीमध्ये आपण सांगत असतो की आई लक्ष्मीला कवड्या अर्पण करा, आई लक्ष्मीला आवळे अर्पण करा. आवळेसुद्धा आई लक्ष्मीला आवडत असतात आणि कवड्यासुद्धा आवडत असतात. तर एक छोटीशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये फक्त 7 कवड्या आपल्याला लागणार आहे. 7 कवड्यांची सेवा आपल्याला मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते कवड्या तुम्ही दिंडोरीहून घेऊन या, कोणत्याही पवित्र ठिकाणाहून घेऊन या. तुम्ही जर तुळजापूरला आता वेकेशनमध्ये कोणी कोणी आपल्या कुळदेवीला जात असतं, तुम्ही माहूरला गेलं किंवा गडावर गेलं सप्तशृंगी आईला भेटण्यासाठी किंवा तुळजापूरच्या आईला भेटण्यासाठी तुम्ही जर गेलं, तुमच्या कुळदेवीकडे गेलं, कुळदेवताकडे गेलं तर तिकडून तुम्ही घेऊन येऊ शकता, कारण तिकडची शक्तीसुद्धा त्यांच्यासोबत येत असते, तर ते खूप जास्त पॉवरफुल राहणार. मग ते घेऊन यायचं आहे आपल्याला. फक्त 7 पांढऱ्या कवड्या आपल्याला लागणार आहे. त्या 7 पांढऱ्या कपड्या आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं जे हळद आहे, हळद आणि त्यामध्ये थोडंसं केसर टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून ते मिश्रण जे आहे त्या मिश्रणमध्ये आपल्याला जे कवडे आहे ते आपल्याला मिक्स करायचं आहे. म्हणजे तो जे पांढऱ्या कवड्या आहे तो आपल्याला पिवळे करून घ्यायचा आहे. कशाच्या साहाय्याने? थोडंसं केसर आणि हळद आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि त्यावरती आपल्याला काय करायचं आहे, एखादा पिवळा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यावरती आपल्याला, हे बघा मी पण केलेली आहे ही सेवा या पिवळ्या कपड्यामध्ये, कारण आम्ही जिकडे श्रीयंत्र पूजनासाठी गेलो होतो त्यामध्ये ह्या आला होता आम्हाला, म्हणजे ह्याची लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्यांची सेवा म्हणून तर ही सेवा मी केलेली आहे. तर आपल्याला पिवळ्या कपड्यामध्ये आपल्याला जे 7 कवडी आहे, हळद आणि केसर मिक्स करून त्याचा आपल्याला कवड्यांना लावून घ्यायचा आहे. तो कपड्यावरती आपल्याला तो जे आपण लावलेले आहेत केसर व केसर आणि हळद, ते कवड्या आपल्याला त्यावरती ठेवून घ्यायचं आहे. आणि त्यावरती आपल्याला सेवा काय करायची आहे म्हणजे आपल्याला मंगळवार तो दिवस असायला पाहिजे, मंगळवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर कवडी आहे, कवड्यांना आपल्याला हळद आणि केसर लावून त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि तो पिवळ्या कपड्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. यावरती आपल्याला सेवा करायची आहे. 11 माळी स्वामी समर्थ यांचा जप करायचा आहे आणि 16 वेळा श्रीसूक्त आपल्याला म्हणायचं आहे. ह्या दोन सेवा यावरती आपल्याला करायचं आहे आणि त्यानंतर या दोन सेवा झाले की हे आपल्याला देवारामध्ये ठेवायचं आहे. त्यावरती हळद कुंकू अक्षता वाहून या पोटलीला नैवेद्य धूप दीप आपल्याला दाखवायचा आहे आणि त्यांना प्रार्थना करायचं आहे या कवड्यांना की तुम्ही लक्ष्मीचे प्रतीक आहे, तुम्ही लक्ष्मीला प्रसन्न करणारे आहे, तर आई लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही माझी मदत करा आणि जी माझी मनोकामना आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही माझी मदत करा. आणि अशा प्रकारे तुम्ही या कवड्यांना असं विनंती करायचं आहे. आणि त्यानंतर हे जे आहे हे मी रबडनी किंवा दोरीनी तुम्ही बांधून तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ही जे आहे ती करू शकता तुम्ही. त्यानंतर ही सेवा जी आहे ती तुम्ही दर मंगळवारी सुद्धा करू शकता. यानंतर ही जे पोटली तुम्ही मंगळवारी ठेवलं आहे, परत पुढच्या मंगळवारी आपल्याला यावरती 21 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. तसं 16 वेळाच म्हणलं जातं, पण दर मंगळवारी जे आहे यानंतर पहिल्यांदा तुम्ही ठेवल्यानंतर दर मंगळवारी जे येणार आहे तेव्हा फक्त यावरती 21 वेळा श्रीसूक्त आपल्याला म्हणायचं आहे आणि याची पंचोपचारे पूजा करायची आहे आणि तेच प्रार्थना आपल्याला आई लक्ष्मीला करायचं आहे की त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहो. तर ही आपली लक्ष्मी प्राप्तिकारक कवडीची सेवा आहे, ते करायचं आहे आपल्याला. तुम्ही याची प्रचिती घ्या. तुम्ही एकतर ही सेवा करा किंवा कुबेर पोटली आहे ती सेवा करा, श्रीयंत्राची सेवा करा. आपले गुरुमाऊलींनी आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे. ज्यांच्याकडे पैसे आहे, गुरुमाऊलींचा एवढं म्हणजे मी नाही सांगू शकत तुम्हाला की मला असं वाटतं की खरंच काय आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे खूप मोठी प्रॉब्लेम्स आहेत, पण त्यांच्याकडे पैसासुद्धा आहे त्या प्रॉब्लेमला हँडल करण्यासाठी. तर त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही भैरवचंडी करा. जे गोशाळा आहे त्र्यंबक येथे परमपूज्य गुरुमाऊलींचं हॉस्पिटल बांधत आहे, तिकडे भैरवचंडीची सेवा 5000 रुपये तुम्ही द्यायचं आहे आणि तुम्ही एकटे बसा किंवा जोडपं बसून भैरवचंडीची हवनयुक्त सेवा करायचा तुम्हाला पुण्य मिळणार आहे. एवढं खूप छान आहे. 5000 रुपये तिकडे आहे. एकटे बसा किंवा दोघे पण बसा, हा खूप लोकांना प्रचिती देणारा आहे. म्हणूनच केव्हाही जा तुम्ही, रांगा लागलेल्या असतात, अक्षरशः तुम्हाला बसायला तुम्हाला तिकडे जागा मिळणार नाही, एवढे पब्लिक तिकडे बसलेली असते. का बसलेली असते? जेव्हा एखादा डॉक्टर आहे, आपण त्याच्याकडे 3दा गेलं, 4दा गेलं, जर आपल्याला ट्रीटमेंट त्यांची बरं वाटत नाही आहे, आपण सगळे पैसे देऊन ट्रीटमेंट घेऊनसुद्धा जर आपल्याला परिणाम मिळत नाही आहे, तर त्यांच्याकडे आपण परत जाणार नाही, असं असतं. तर हे पण डॉक्टर आहे, पण हे शरीराचे नाही तर अध्यात्माचे डॉक्टर आहे. आपल्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांचे डॉक्टर आहेत. म्हणून परमपूज्य गुरुमाऊलींकडे जो कोणी येणार आहे त्यांचा प्रॉब्लेम संपला असं याचा अर्थ आहे. तर खूप म्हणजे तुम्हाला मिळणारच नाही तिकडे बसायला जागा, ते कोणतीही उन्हाळा असो, पावसाळा असो, काही असो, पण भैरवचंडी यागला तिकडे बसायला तुम्हाला जागा मिळणार नाही, एवढी गर्दी असते. का असते? कारण सगळ्यांना प्रचिती आलेली आहे म्हणून असते, माझं सांगायचा तात्पर्य. तर ज्यांच्याकडे पैसा आहे, प्रॉब्लेम्स आहे, प्रॉब्लेम्स प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतात, पण तुमच्याकडे जर पैसा असेल तर तुम्ही भैरवचंडी याग करा. 5,000 रुपये लागणार आहे. जोडपं बसा, एकटे बसा आणि त्यानंतर कंटिन्यू करा. जोपर्यंत तुमचं प्रॉब्लेमचं सॉल्युशन तुम्हाला मिळत नाही आहे, प्रॉब्लेम सॉल्व नाही होत आहे, तोपर्यंत सेवा कंटिन्यू करा. दुसरा, 10,000 रुपये तुम्ही देऊन सिद्ध मंगल पादुका पूजन ते करू शकता. सिद्ध मंगल पादुका म्हणजे पादुका आहे, जे दत्तगुरूंचे पादुका आहे यांचा पूजन होत असतो, ते पण अतिशीघ्र परिणामकारक तो पूजन आहे. त्याची फीस आहे 10,000 रुपये देऊन आपण ग्रुपमध्ये ते पूजा करून घेऊ शकता. म्हणजे ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी हे सुद्धा करू शकता. आता मिडल क्लास की थोडं काही पैसा ते देऊ शकतात किंवा नाही देऊ शकत असं, मग ज्यांची परिस्थिती नाही आहे की माझ्याकडे पैसा नाही आहे, मी पैसा नाही देऊ शकत, पण मला माझा प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळायला पाहिजे असं वाटत असेल तर त्यांनी थेट गुरुपीठला जा. गुरुपीठ म्हणजे त्र्यंबक येथे जे गुरुपीठ आहे तिकडे तुम्ही नवनाथ पारायण करा, तुम्ही गुरुचरित्र पारायण तिकडे बसून करू शकता. फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुमच्याकडून एकही रुपये, तुमच्या इच्छेनुसार आहे, कोणाची इच्छा असेल तर ते देऊ शकतात, पण तुमचे जर नाही आहे की माझ्याकडे पैसे नाही आहे तर काही हरकत नाही, तुम्हाला तिकडून काही काढून दिलं जाणार नाही. तुम्ही मस्तपैकी बसा, पुस्तक घेऊन जा आणि मस्तपैकी गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण करा, फ्रीमध्ये करा, एकही रुपये न देता. तिकडे तुम्हाला खिचडीचा प्रसादसुद्धा मिळणार आहे. मस्त एक डबा खाल्लं की पोट भरून जातं मस्त. म्हणजे ज्यांची ऐपत नाही आहे, ज्यांच्याकडे पैसे नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा सेवा आहे. दुसरा की आता तुमच्याकडे हा थोडंसं माझ्याकडे आहे किंवा मी थोडंसं लांब जाऊ शकतो, तर तुम्ही दिंडोरीला जा. दिंडोरीला गेल्यानंतर तुम्हाला तिकडे प्रश्नोत्तर करायची सेवा तुम्हाला देण्यात जाणार आहे. म्हणजे तुमचा एखादा प्रश्न आहे आणि तुम्हाला त्याचं सोल्युशन पाहिजे तर प्रश्नोत्तर विभाग आहे आपल्याकडे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, एकही रुपये नाही घेतलं जात आहे तिकडे. तर तुमचं प्रश्न मांडा त्याच्यावरती पेपरवरती आणि ते गुरुमाऊली स्वतः ते प्रश्न वाचतील आणि त्याचं उत्तर तुम्हाला देणार आहेत आणि ती सेवा तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर तो 100% तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच आहे, कारण तो प्रश्न गुरुमाऊलीपर्यंत गेलेला आहे, म्हणजे तो प्रश्न सॉल्व्ह झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्यांनी दिलेली सेवा आहे, ते तुमचा प्रश्न सुटेपर्यंत तुम्हाला करायचा आहे. आणि या व्यतिरिक्त आपल्याला गुरुमाऊलींनी पौर्णिमाची सेवा दिलेली आहे, आरतीची सेवा, 108 आरतीचा संकल्पयुक्त तुम्ही सेवा करा. औदुंबराची प्रदक्षिणा दर गुरुवारी तुम्ही 108 औदुंबराची प्रदक्षिणा मारून सेवा करा.
तुम्ही आपल्याकडे दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे, संकल्पयुक्त तुम्ही घरच्या घरी दुर्गा सप्तशतीचा 108 पाठ करा. स्वामी चरित्र कुमार करा तुम्ही, 21 स्वामी चरित्र, 51, 108 स्वामी चरित्र संकल्पयुक्त करा. त्यासोबतच तुम्हाला सत्यनारायणची पूजा स्वामींनी गुरुमाऊलींनी सांगत असतात की पौर्णिमाला सत्यनारायणची पूजा आपल्याला करायची आहे, ते तुम्ही करा. कुबेरची पोटली करा तुम्ही, कुबेर जी सेवा सांगितली आहे, कवड्यांची सेवा करा तुम्ही, श्रीयंत्राची सेवा करा तुम्ही. म्हणजे असं त्यासोबतच तुम्हाला एखादा आजार आहे तर फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही जे आपलं महामृत्युंजय यंत्र असतो किंवा आरोग्यवर्धक जे मंत्र आपल्याकडे असतात, यंत्र असतात, त्या यंत्रावरती तुम्ही वल्गा सूक्तचा, कालभैरवाष्टकचा, या सगळ्या जे सेवा आहे तो करून त्याचा तीर्थ तुम्ही घ्या. शंकराच्या पिंडीवर आपल्याला गुरुमाऊली सांगत असतात की तुम्ही रुद्र याचा पठण करून शंकराच्या पिंडीवर अभिषेक करा आणि तो मंत्र जो तो तीर्थ आहे तो तुम्ही प्राशन करा. म्हणजे असे अनेको सेवा आपल्याला गुरुमाऊली सांगत असतात, तेही फ्री ऑफ कॉस्ट. मला स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवाची किंवा स्वामी समर्थ मार्गावरची ही सेवा मला अत्यंत प्रिय वाटते की असं नाही आहे की ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनीच यावे या मार्गामध्ये, तर ज्यांच्याकडे काहीच नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा गुरुमाऊली खूप सेवा सांगत असतात, जेणेकरून की त्यांचे प्रॉब्लेम सुटत असतात. हा अतिशय सुंदर असा हा स्वामी मार्ग आहे. तुम्ही अजून नाही जुळले आहे तर नक्की या मार्गाशी जुळा. आणि ही जी सेवा आहे तुम्ही कोणतीही सेवा करा, फक्त श्रद्धेने करा, नक्कीच तो काम करणार आहे. ती 7 कवड्यांची सेवा असो किंवा ते कुबेर पोटलीची सेवा असो किंवा तो आपली जे श्रीयंत्र आहे याची सेवा असो, तुम्हाला जे आवडलं ते तुम्ही सेवा करा आणि याची प्रचिती घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हां, घाबरू नका अजिबात, कारण असे परमपूज्य गुरुमाऊली आपल्यासोबत आहे जे साक्षात स्वामी समर्थांचा अवतार आहे, तर तुम्ही का घाबरता? आपले परमपूज्य गुरुमाऊली किती सगळे प्रॉब्लेमचं सॉल्युशन देत असतात. तुम्ही तीर्थांचा जे मी आता सांगितलं तुम्हाला, तुमच्याकडे भरपूर अशी सेवा करण्यासाठी आहे. श्रीयंत्राची सेवा करा, सत्यनारायणची पूजा करा, तर कवड्याची सेवा करा, 108 आरतीची सेवा करा, 108 दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, 108 तुम्ही स्वामीचरित्राचा पाठ करा, मल्हारी सप्तशती 108 करा, गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण करा, ओ my God, Bhagwat करा तुम्ही. एवढी सेवा आपले गुरुमाऊली सांगत असतात, दर एकादशीला सांगत असतात की तुम्ही भागवतचं पारायण करत करा, जेणेकरून की पितृदोष, कारण पितृदोष हा खूप मोठा दोष असतो. असे अनगिनत आपले गुरुमाऊली आपल्याला सेवा देत असतात. तुम्ही विचार करा, असं कोणता प्रश्न नाही आहे जो या मार्गामध्ये सुटणार नाही. आणि मला या गोष्टीचा खूप अभिमान वाटत असतं की आयुष्यामध्ये कधी का होत नाही, देर आहे दुरुस्त आहे असं म्हणण्याची गोष्ट आहे. इतक्या वयापर्यंत मला ह्या सेवा माहिती नव्हता, मला पारायण या शब्दाचा अर्थ माहिती नव्हता इतक्या वयापर्यंत, पण आता 2 ते 3 वर्षापासून मी या सेवामध्ये जुळली आहे आणि खरंच मला या गोष्टीचा खूप खूप आनंद होतो की देर आहे दुरुस्त आहे, या आयुष्य संपण्याआधी का होत नाही, पण या मार्गामध्ये मी जुळली आहे. असं स्वामी समर्थांच्या मार्गामध्ये मी जुळली आहे. साक्षात भगवंत, साक्षात स्वामी समर्थांचे अवतार जे आपले परमपूज्य गुरुमाऊली आहे यांचा दर्शन मी घेतले आहे.
खूप खूप मला या गोष्टीचा आनंद होतो आणि गर्वसुद्धा होतो की असा प्रश्नच नाही आहे कोणता की जो या मार्गामध्ये सुटणार नाही. फक्त परीक्षा असते तो तुमची श्रद्धाची आणि तुमच्या भरोश्याची, तुमच्या विश्वासाची. तुम्ही किती विश्वास करत असता आपल्या माऊलीवरती, आपल्या समर्थावरती. फक्त एवढंच, फक्त खंबीरपणे उभा राहायचं आहे आणि जे होईल ते आपले माऊली पाहून घेतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कोणताही कितीही मोठा प्रॉब्लेम असो अजिबात घाबरायचं नाही, कारण आपला मार्ग जो आहे ना, ते सांगतात ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आपल्या स्वामी सांगत असतात. तर तेच आपल्याला आपल्या प्रॉब्लेम्सही सांगायचं आहे की भिवू नकोस, म्हणजे आपण स्वतः अजिबात भिवायचं नाही, कारण आपल्या मागे परब्रह्म ब्रह्मांड नायक आहे. मग कशाला घाबरता तुम्ही? चला व्हिडिओला सबस्क्राईब करू, सॉरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.